नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon चेन्नई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. सोलापूर या ठिकाणी काय महत्त्वाची सूचना, महत्त्वाची लाईव्ह अपडेट आहे. सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा अपडेट. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. अत्यंत महत्त्वाचे आणि लाईव्ह अपडेट आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 5 जानेवारी 2024 शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 375 नगांची आवक झाली आहे. तर ती सर्व लाल कांद्यासाठी 375 आवक आहे नगांची. तर कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितलं तर 6000 क्विंटलची आवक दाखल आज रोजी झालेली आहे. तर त्याला बाजारभाव बघितलं तर लाल कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1975 आणि सरासरी 1800 रुपयापर्यंतचे मार्केट आज lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजार समितीमध्ये चालू आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी मार्केट आणि lasalgaon Nashik जिल्ह्यातील सर्वात मोठी कांदा मार्केट या ठिकाणी 1975 जास्तीचे दर आहे, सरासरी 700 आणि कमीत कमी या ठिकाणी बघितलं कमीत कमी 700, सरासरी 1800 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. भावात मोठी तफावत कमीत कमी सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये आहे. मात्र भावात घसरण झालेली आहे, आवकसुद्धा या ठिकाणी कमीच आहे. त्यानंतर बाजार समिती चेन्नई या ठिकाणचे बाजारभाव बघितले 5 जानेवारी 2023 45 कांदा गाड्यांची आवक आहे. हे अर्धा क्विंटल प्रमाणाचे बाजारभाव आहे. क्विंटलप्रमाणे तुम्हाला बघून घ्यायचे आहे. आंध्र प्रदेश नवीन मालाला या ठिकाणी 900 ते 1100 म्हणजे या ठिकाणी 1800 ते 2200 रुपयापर्यंतचा बाजारभाव भेटतोय. एक सुपर कांदा या ठिकाणी अर्धा क्विंटलप्रमाणे बाजारभाव अगोदर सांगतो आहे. तर 1400 ते 1500 हे अर्धा क्विंटलचे बाजारभाव सुपर कॉलचे. एक सुपर कॉलचा कांदा आहे तर त्याला जर या ठिकाणी क्विंटलप्रमाणे बघितलं तर 2800 ते 3000 रुपयापर्यंत चालू आहे. फुलपिक्स एक कांदा 1300 ते 1400, मोकळ कांदा 1200 1300, मिडियम कांदा 1100 ते 1200, गोल्टा 900 ते 1000. त्यानंतर गोल्टी 600 745 कांदा गाड्यांची आवक आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमी करा.